संसद भवनाच्या परिसरात आज पावसाळी अधिवेशनादरम्यान बिहारमधील मतदार यादीच्या पुनर्निरीक्षण प्रक्रियेतील गंभीर त्रुटीवरून विरोधी पक्षांनी जोरदार निदर्शने केली. लोकशाहीच्या मूलभूत हक्काचे रक्षण करण्यासाठी आणि या गंभीर चुकीकडे लक्षाचे लक सरकारचे लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात काँग्रेस खासदार बळवंत भाऊ वानखडे, अमरावती लोकसभा यांच्यासह अनेक महत्त्वाचे नेते सहभागी झाले होते. त्यांनी आरोप केला की अनेक पात्र मतदारांची नावे हेतुपुरस्सर यादीतून वळ वगळली आहेत. ही कृती लोकशाहीच्या मूलभूत मूल्यांवर थेट हल्ला असून मतदार यादी पारदर्शक असणे अत्यंत आवश्यक असल्याने नेत्यांनी ठामपणे सांगितले. या अन्यायाविरोधात संघर्ष सुरूच ठेवण्याचा निर्धार यावेळी नेत्यांनी व्यक्त केला. लोकशाही टिकवण्यासाठी हा लढा अविरत सुरू ठेवणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. गाव माझा न्यूजकरिता महादेव नवघरे, अमरावती.